नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. तुपाबद्दलच्या या शेवटच्या भागात सर्वांना उपयोगी पडू शकेल अशा त्याच्या एका अफलातून उपयोगाबद्दल ज्याचा अनुभव निश्चित झाला आहे त्याबद्दल आज आपण पाहणार आहोत. तुपाचे अनेक प्रकारचे उपयोग आयुर्वेद ग्रंथामध्ये असंख्य आहेत. त्या पाठीमागे भारतीय तत्त्वज्ञानाचे आणि तत्त्वज्ञानावर उभे असलेल्या आयुर्वेदाचे निश्चित स्वरूपाचे यशस्वी विचार आहेत. आपण शरीराला तूप कसे उपयुक्त आहे बघितलेच आहे. याच्या अनुषंगाने ग्रंथामध्ये जे काही आढळते त्याबद्दल काही माहिती आपण पाहणार आहोत. जवळजवळ सगळ्याच आजारामध्ये औषधांनी सिद्ध केलेले तूप वर्णन केलेले आहे. यावरून त्याचे महत्त्व आपल्याला सहजपणे लक्षात येऊ शकते. नेहमी येणारा प्रश्न त्या संदर्भातला असा आहे की तूप हे फार महाग आहे, मग ते सामान्य माणसाने कसे खावे, त्याचा उपयोग कसा करावा? खरं म्हणजे वस्तुस्थिती तशी नाही. डॉक्टरांनी सांगितलेली औषधं त्यातील एखादी छोटीशी बाटली जर लिहून दिली असेल तर कोणताही नागरिक ती घेतो. बाटलीची किंमत शंभर ते दोनशे रुपये असते आणि त्या बाटलीमधील औषध पन्नास ते शंभर एम एल असते. या दोनशे रुपयाच्या खर्चामध्ये पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास एम एल तूप मिळू शकते. म्हणजेच औषधापेक्षा शुद्ध तूप हे महाग वाटत असलं तरी ते स्वस्त आहे असंच म्हणावं लागेल. त्याच्यामुळे तुपाचा उपयोग करणं फारसं अवघड आहे असं वाटत नाही. तुपाबद्दल शरीरामधील पित्त जरी उष्ण असलं तरीसुद्धा पित्ताचे वर्णन करताना ते पित्त सहस्नेह आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे पित्त अगदी उष्ण असतं तरीसुद्धा ते अल्प मात्रेमध्ये शरीरातील पित्त हे स्निग्ध असतं. हा अल्पस्निग्ध गुण काय करतो हे पाहण्यासारखं आहे. त्यासाठी उदाहरण म्हणून देता येईल. दिव्यात जर पेट्रोल किंवा रॉकेल टाकलं आणि तो पेटवला तर लगेचच भडका होऊन ते सर्व क्षणभरात नष्ट होईल. परंतु त्याच दिव्यामध्ये जर तूप किंवा तेल टाकलं आणि मग पेटवला तर बराच काळपर्यंत व्यवस्थितरित्या तो पेटत राहील. शरीरामध्ये असंच काहीसं घडून शकतं. पेट्रोल आणि रॉकेल, तेल आणि तूप यातला फरक जर शोधायचा असेल तो एकच आहे की पेट्रोल आणि रॉकेल हे वृक्ष आहेत आणि तेल आणि तूप हे स्निग्ध आहे. म्हणून याचा अर्थ असा आहे की स्नेहद्रव्य ही उष्णता किंवा अग्नी धरून ठेवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे, त्याचा लगेच ते क्षोभ होऊ देत नाही. तूप हा असा एक पदार्थ आहे की ज्यामध्ये कृमींची निर्मिती कधी होत नाही. तूप कितीही जुने झाले तरीसुद्धा ते खराब होत नाही. किंबहुना शंभर वर्षाचे तूप हे अमृताच्या समान काम करते असे म्हटलेले आहे. आणि म्हणून पूर्वीच्या काळात समोरासमोर युद्ध होत होती, त्यामध्ये सैनिक जखमी होत होते आणि त्यांना त्वरित जखमा भरून येण्यासाठी या तुपाचा उपयोग केला जात होता. आणि त्यामुळेच बऱ्याचशा किल्ल्यामध्ये किंवा मोठ्या राजवाड्यामध्ये काही विहिरी किंवा आड सापडतात ज्यामध्ये हे तूप भरून ठेवलं जात होतं आणि ते बंद करून ठेवलं जात असे. अशी कधीतरी शंभर वर्षात युद्ध झाली तर त्या सैनिकांसाठी या तुपाचा उपयोग त्यांच्या जखमा लवकर बऱ्या होण्यासाठी उपयोग केला जात होता. ही इतिहासातली बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. याचा उपयोग शरीरामध्ये अनेक ठिकाणी होतो. ज्याला पांडू नावाचा व्याधी म्हणतात, जो ॲनिमिया या लक्षणांशी जवळचा आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. त्याचा विचार करताना आयुर्वेद असं म्हणतो की उष्ण गुणाने हा पांडू व्याधी होतो आणि त्याची चिकित्सा करताना तत्र पांडवामयी पिबेत सर्पी यादव असं सूत्र देऊन तेथे तुपाचा उपयोग या व्याधीसाठी सर्वाधिक चांगला असं स्पष्ट संकेत दिलेले आहेत. कारण उष्णता वाढताना तिचा भडका होऊ नये म्हणून स्निग्ध गुण तिला धरून ठेवतो आणि हे पित्ताचं काम असतं. पण पित्ताचं गुण जर बदललेत किंवा तो उष्ण गुणाने वाढणार किंवा स्निग्ध गुणाने कमी होणार असेल तर त्याचे कर्म चांगले होत नाही. उष्ण आणि वृक्षगुण वाढल्याने पांडूसारखे व्याधी संभवतात. यानंतर शेवटी काही दशकांच्या अनुभवाच्या आधारावरती तुपासंदर्भातील एक सर्वात उपयुक्त ठरू शकेल असा उपाय आपल्या पुढे व्यक्त करीत आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये रसायन नावाचा एक पारिभाषिक शब्द आहे. त्याचा अर्थ असा की शरीरातील सर्व धातूंना उपयुक्त ठरू शकेल अशा प्रकारच्या औषधाचा भाग किंवा त्याचा कल्प म्हणजे रसायन होय.
या रसायनांचा विचार करताना सर्वश्रेष्ठ रसायन म्हणून आयुर्वेदाने जे रसायन वर्णन केले आहे त्यामध्ये तूप आणि दूध एकत्र करून घेणे हे सर्वश्रेष्ठ रसायन आहे असे स्पष्ट केलेले आहे आणि म्हणून त्याचा उपयोग करावा. पूर्वी वर्णन केलेल्या किंवा तत्सम अनेक व्याधींना आणि शरीराला आवश्यक असलेला तुपाचा संदर्भ घेऊन आणि जो सगळ्या धातूंना रसायनाचं काम करू शकेल याचा विचार करून जवळजवळ सर्वच रुग्णांना सकाळी एक कप भर दूध आणि दोन चमचे तूप अशा प्रकारचा नित्य व्यवहार करायला सांगण्यात आलं. आणि मी हे निश्चितपणे सांगू शकतो, अनेक व्याधींना त्यामुळे उपयोग तर झालाच, पण त्या त्या कुटुंबाचा दरवर्षी होणारा व्याधीवरचा खर्चही कमी झाला असा अनुभव आहे. आणि हा कल्प किंवा हा विचार केवळ एका व्याधीसाठी नाही तर जवळजवळ सर्वच व्याधींना उपयोगी ठरणारा आहे. त्यातही विशेष म्हणजे ज्यांना सकाळी खावंसं वाटतं ते तुपाने आणि दूध घेतल्याने कमी होतं. शिवाय आपल्या जेवणाच्या वेळा ज्या चुकीच्याच आहेत त्यामध्ये आपल्याला दुपारी जेवण उशिरा करायचं असतं म्हणून आम्ही सकाळी नाश्ता करतो, पण त्या आहाराची आपल्या शरीराला श्रमजीवी आपण नसल्यामुळे फारशी गरज नसते असा अनुभव आहे. म्हणून सकाळी सकाळी दूध आणि तूप घेतल्यानंतर नाश्ता केला नाही तरी चालतो, पण मग मात्र जेवणाची वेळ बदलायला हवी आणि ते जेवण लवकर घ्यायला हवे. याबद्दल कधीतरी आपण बोलूच. तुर्तास आपण तूप आणि दुधाचा उपयोग करावा आणि त्याचे परिणाम आपल्या महिन्या दोन महिन्यानंतर जे दिसतील त्याचा विचार करावा. पुढे आपण न सांगता ही गोष्ट आयुष्यभर करायला तयार होणार हे नक्की आहे. आपल्या कुटुंबासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी इतरत्र पैसा खर्च करण्यापेक्षा आपण या तुपावर खर्च केला तर आपल्या शरीरात वाताचे आणि पित्ताचे विकार होण्याची शक्यता कमी होईल आणि असलेले विकार हळूहळू नष्ट होतील हे निश्चितपणे आहे. हा चांगला अनुभव, अफलातून उपयोग आपल्या सगळ्यांनी करावा. हे तुपाचं पुराण सध्या तरी आपण येथे थांबवूयात. चांगलं वाटलं तर लाईक करा आणि सदस्य व्हा ही विनंती. धन्यवाद.